नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे अमावस्या, तर म्हणजेच की शनिवारी आहे अमावस्या. अमावस्या असल्यामुळे आपण काय करतो की आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडथळे येत असतात. आपल्या घरातील एखादी व्यक्ती आहे की ती खूप कष्ट करते, पण त्या व्यक्तीला पाहिजे तसं त्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असते. तर त्यावेळेस आपण काय करतो की आपल्याकडून कळत न कळत काही चुका होत्या होतात की त्यामुळे मग आपल्या घराला दोष वगैरे लागत असतात. त्यामुळे मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण बऱ्याच महिलांना माहिती नाही. तर घरामध्ये आपण अमावस्येचे दिव अमावस्येच्या दिवशी ज्या काही भाज्या आहेत तर त्या भाज्या बनवायच्या नाहीत, ज्यामुळे काय होतं की आपल्या घराला दारिद्र्य लागतं, सतत काय ना काय संकटे येत असतात. तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अमावस्या असल्या दिवशी आपण मग अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध या दिवशी केले जाते, कारण की आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी आपण आपल्या पितरांची सेवा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व देतो. तर त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहे. हे सगळं एकत्र करून मग आपल्याला घरातील ज्या व्यक्तींना काही त्रास वगैरे असेल तर त्या व्यक्तींसाठी मग आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि मग ते पाणी आंघोळीला स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं आहे. आता आंब्यांच्या पानांचं तोरण लावत असताना त्यामध्ये काय करायचं आहे की आपण मग सगळ्यात अगोदर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग त्यानंतर कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि नंतर आपण कुंकवाने मग आपण जे काही आपण पानं घेतलं आहे आंब्याची आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत आणि मग पांढरी फुलं किंवा तुम्ही पिवळी फुलं पण घेऊ शकता अकरा, आणि प्रत्येक पानांवरती स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. आणि ते जे आंब्यांच्या पानांचं तोरण आहे तर यामध्ये काय होतं की आंब्यांचे पानं माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि घरातील दारिद्र्य नष्ट होते, म्हणून मग आंब्याच्या पानांचं तोरण अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे, ज्यामुळे घरातील ज्या पण काय दारिद्र्य आहे, संकटे आहे तर ते दूर होतात, घरातील नकारात्मकता निघून जाते. आणि मग आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यानंतर ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो किंवा आपल्या घरातील मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा पतीची प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी आपण बरेच उपाय करतो, सेवा करतो. घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जावी म्हणून मग आपण आंब्यांच्या पानांचं तोरण लावतो. तर कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे मग घरातील दारिद्र्य नष्ट होते.
तर त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे की अकरा आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि मग ते प्रत्येक पानांना आपल्याला काय करायचं आहे, मध लावायचं आहे. म्हणजे अकरा आंब्याची पानं अगोदर धुवून घ्यायची आहेत आणि मग त्याला मध लावायचं आहे आणि ती पानं मग घेऊन आपल्याला काय करायचं आहे, भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना भगवान शंकराला ज्या पण काय वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजेच की पांढरं धोत्रेचं फूल म्हणा किंवा फळ म्हणा, यापैकी तुम्हाला जे पण काही शक्य होत असेल म्हणजे फळ वगैरे फूल ते घेऊन मग आपल्याला मंदिरात जायचं आहे. जात असताना एक तांब्यावरून पाणी घेऊन जायचं आहे आणि मग दूध घेऊन जायचं आहे. जे तुम्हाला शक्य होत असेल यापैकी कोणतीही एखादी वस्तू घेऊन गेलात तरीही चालेल. शक्यतो तुम्ही एक तांब्याभरून पाणी घेऊन गेलात तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि भगवान भोलेनाथाच्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ आपण जी पानं घेऊन गेले आहेत तर ती पानं आपल्याला अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा भगवान भोलेनाथाला सांगायची आहे. कारण की काय होतं, अमावस्येच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींची पण काळजी घ्यायची आहे. ज्याप्रमाणे की आपण अमावस्येच्या दिवशी काही भाज्या बनवतो ज्या आपल्याला माहिती नसतात आणि मग आपण म्हणतो की मी ह्या सेवा करते, तो उपाय करते, तरीही मला त्याचं फळ मिळत नाही. कारण की काय होतं की काही भाज्या अशा आहेत की ज्यामुळे आपण जर केल्या अमावस्येच्या दिवशी तर त्याचं त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लाल भोपळ्याची जी भाजी आहे, म्हणजे जो गोल भोपळा असतो, तर ती भाजी मग अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये विकत पण आणायची नाही आणि घरातील कोणत्याही व्यक्तीने खायची पण नाही. तसेच त्याचप्रमाणे मांसाहार करणे म्हणा किंवा मांसाहार खाणे. आता मांसाहार करणे कारण की दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असतो, त्यामुळे मग आदल्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी पण मांसाहार करू नये आणि मग गुढीपाडव्याच्या दिवशी पण मांसाहार करणे सगळ्यात जास्त चुकीचे मानले जाते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी सफेद मिठाई म्हणा किंवा एखादा पेढा वगैरे कोण देत असेल तर मग तो सुद्धा मग आपण आजच्या दिवशी खायचा नाही. कारण की कळत न कळत कोणाच्या तरी नजरेमध्ये आपण उतरलेलं असतो, त्यामुळे मग आपण इतरांबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये चांगला विचार आहे हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे मग ह्या ज्या गोष्टी आहेत कुठेतरी ह्या पूर्णपणे थांबलेल्या नाहीत. त्यामुळे मग आपण इतर कोणीही जर सफेद मिठाई वगैरे देत असेल तर अमावस्येच्या दिवशी खाऊ नये. आता कोणी कितीही दिले तरी पण ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मग कोबीची जी भाजी असते तर ती कोबीची भाजी पण आजच्या दिवशी खायची नाही किंवा मग आपण नंतर म्हणा किंवा एखाद्या आपल्या घरातील व्यक्तीला टिफिन वगैरे द्यायचं असेल तर त्यावेळेस पण आपल्याला विकत आणायची नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच की गुढीपाडवा झाल्यानंतर तुम्ही विकत आणू शकता. त्यानंतर उडीद डाळ, जी उडीद डाळ आहे तर ती उडीद डाळ पण सफेद असते, त्यामुळे मग उडीद डाळ पण घरामध्ये बनवायची नाही किंवा अमावस्येच्या दिवशी घरी विकत आणायची नाही. तर ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या आपण खायच्या पण आहेत आणि खरेदी पण करून आणायच्या नाहीत किंवा दोन दिवसांनी आपल्याला जरी टिफिन बनवायचं असेल तरीसुद्धा मग घरी विकत आणायच्या नाहीत.
त्याचप्रमाणे आता जमिनीखाली जे येणाऱ्या भाज्या आहेत म्हणजेच की गाजर, मुळा, कंदमुळे ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्यासुद्धा अमावस्येच्या दिवशी खाणे सगळ्यात जास्त वर्ज्य मानले जाते. आता ही जी पद्धत आहे तर ह्या ज्या प्रथा आहेत तर ह्या काही भागांमध्ये मानल्या जातात तर काही भागांमध्ये मानत नाहीत. जर तुमच्या इकडे ह्या भाज्या खाण्याची पद्धत वगैरे असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा तुमच्या इकडे जर तुमच्या घरातील तुमची सासू म्हणा किंवा आई म्हणा किंवा आजी म्हणा ज्या ह्या नियम पाळत असतील तरच तुम्ही हे नियम पाळू शकता. त्यासाठी तुम्हाला नियम पाळण्यासाठी बंधनकारक नाही आहे. आणि त्याचप्रमाणे मग अमावस्येच्या दिवशी मग आपण जे कणिक म्हणा किंवा धान्य विकत आण आणतो किंवा तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या अमावस्येच्या दिवशी आपण करू नये, कारण की अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना तृप्त करण्यासाठी आपण पितृदोष दूर व्हावा म्हणून आपण काही उपाय करतो, सेवा करतो पितरांच्या, म्हणून आपण जे कणिक किंवा धान्य विकत घेतो तर ते मग आपल्या पितरांना म्हणजेच की पितरांना त्याचा लाभ होतो आणि मग आपल्या घरातील जो पितृदोष आहे तर तो दूर होत नाही, म्हणून मग त्याचा लाभ पितरांना होतो. म्हणून मग आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी कणिक म्हणा किंवा धान्य विकत चुकूनही आणायचं नाही. आणि त्याचप्रमाणे केस किंवा नखे कापणे, केस कापणे तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला आपली आई म्हणा किंवा आजी म्हणा अगोदरपासूनच सांगत असते की अमावस्येच्या दिवशी केस कापू नये किंवा नखे कापू नयेत. तर तुमच्या इकडे जर ह्या पद्धती पाळत असतील तर मग तुम्ही हे जे नियम आहेत तर हे नियम तुम्ही आवर्जून पाळू शकता. जर तुमच्या घरातील व्यक्ती इतर व्यक्ती पाळत नसतील तर त्यावेळेस तुम्ही पाळला नाहीत तरीही चालेल. तर ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मग अमावस्येच्या दिवशी ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या चुकूनही घरात आणायच्या नाहीत किंवा मग बनवायची नाही, कारण की यामुळे काय होतं की आपल्या मागे संकटे लागतात, घरामध्ये दारिद्र्य येते हे आपल्याला कळत नाही आणि ह्या ज्या चुका आहेत आपल्याकडून कळत न कळत होतात, त्यामुळे मग ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.